दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चार संशयितांना नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकानं शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून अठ्ठावीस चाकू, कोयता, मिरचीपूड आणि दोरी असा मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. या कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेत समाधान व्यक्त केलं. याबाबत माहिती देताना पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी सांगितलं की, नाशिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हेशोध पथकातील कर्मचारी विशाल पाटील यांना माहिती मिळाली की गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास पळसेगाव टेंभी मळा येथील ज्ञानेश्वर गायधनी यांच्या शेतात काही इसम दरोड्याच्या तयारीत आहेत. त्यानुसार गुन्हेशोध पथकानं मध्यरात्री छापा टाकून संशयितांचा शोध घेतला. मक्याच्या शेतीत लपून बसलेले मुंबई कल्याण येथील रविकुमार भोई वय वर्ष सत्तावीस, शिवा विक्रम वैदू वय वर्ष छत्तीस, जळगाव जिल्ह्यातील विष्णू शंकर भोई व आकाश गोपाळ वैदू हे चौघे ताब्यात घेण्यात आले. तर त्यांच्यासोबत असलेला श्याम विष्णू भोई राहणार सामनगाव रोड नाशिक हा अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी ठरला. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून अठ्ठावीस धारदार चाकू, कोयता, मिरचीपूड व सुती दोरी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ते दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचं उघड झालंय. या प्रकरणी नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता तीन दिवसाची कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे व सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, नितीन भामरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, समाधान वाजे, धीरज बिडकर, योगेश रानडे व निलेश कोल्हे यांनी ही कारवाई केली. या शिताफीच्या कारवाईबद्दल नागरिकांकडून पोलिसांचं कौतुक करण्यात येतंय.
नमस्कार. अ, काल नाशिक रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या पी I Sapkale साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज अजित पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची अ, नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या पाच आरोपींना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं सखोल दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन्स खाली गुन्हा देखील नाशिक रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमके कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिक रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर आहे. धन्यवाद.